लहान मुलींशी शिक्षकाने अश्लील वर्तन केल्याने शिक्षकाला चोपले. देशिंग व परिसरात संतापाची लाट. बदलापूर व महाराष्ट्रातील इतर घटनांनंतर देशिंगमध्ये नराधम शिक्षकाचा गंभीर प्रकार. कवठे महांकाळ पंचायत समितीमधील शिक्षण विभाग प्रकरण मिटविण्याच्या नादात, तालुक्यात चर्चा. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलींशी अश्लील वर्तन करणाऱ्या एका शिक्षकाला पालकांनी बेदम चोप देऊन पोलिसांच्या हवाली केले आहे. या घटनेची माहिती समजताच तातडीने कवठे महांकाळ पोलिसांनी शाळेमध्ये जाऊन सर्वांची समजूत घालून त्या वादग्रस्त नराधम शिक्षकाला ताब्यात घेतले आहे. लहान बालकांसमवेत अश्लील वर्तन करणाऱ्या नराधम शिक्षकाला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी पालकांनी देशिंग, बनेवाडी व परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. याबाबतची माहिती घेण्यासाठी गट शिक्षणाधिकारी गोफणे यांना संपर्क केला असता त्यांनी जाणीवपूर्वक पत्रकारांचा कॉल रिसीव्ह केला नाही. त्याचबरोबर पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांनी शाळेला भेट दिली आहे, परंतु पुढील कोणती कारवाई केली हे लपविण्यासाठी व आपली नोकरी वाचविण्यासाठी गट शिक्षणाधिकारी व त्यांच्या सहकाऱ्यांनी चालविलेला उद्योग थांबवावा असा आरोप देखील नागरिकांनी केलेला आहे. देशिंग येथील जगताप वस्तीवर जिल्हा परिषद शाळेची प्राथमिक शाळा आहे. सदरची शाळा पहिली ते चौथी विद्यार्थ्यांसाठी आहे. या शाळेवर गेल्या काही वर्षांपासून भारत कांबळे नावाचा शिक्षक कार्यरत आहे. या शिक्षकाची वर्तणूक चांगली नाही अशी तक्रार लहान मुली वारंवार आपल्या घरी सांगत होते. याबाबतची पडताळणी पालकांनी शाळेत काही माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला असता सदरचा प्रकार उघडकीस आला आहे. खरोखरच कांबळे नावाचा शिक्षक विद्यार्थिनींशी गैरवर्तन करतो व अश्लील वर्तन करतो असे आढळून आल्याने आज संतप्त पालकांनी शाळेमध्ये जाऊन त्या नराधम शिक्षकाची बँच खाली घालून मारहाण केली, चांगलीच धुलाई केली. या जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या काही वर्षांपासून लहान मुलांसमेत हे वर्तन सुरू होते, परंतु लहान बालक सांगत असतील, काहीतरी घडत असेल याकडे पालकांनी थोडे काळ दुर्लक्ष केले. परंतु हे प्रकार दररोज घडत आहेत हे समजल्यानंतर पालक मात्र संतप्त झाले व त्याची खात्री केली गेली. नराधम शिक्षकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेचे गांभीर्य ओळखून जत व कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे DYSP Sunil Salunke यांनी तातडीने कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात येऊन संबंधितांची तक्रार दाखल करून घेण्यास सुरुवात केलेली असून नराधम शिक्षकाची देखील कसून चौकशी पोलीस करणार का, त्याला दंड देण्याचे काम पोलीस करणार का, याकडे कवठे महांकाळ तालुक्याचे नव्हे सांगली जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी कवठे महांकाळ पंचायत समितीमध्ये आलेल्या अनेक तक्रारी याकडे गांभीर्याने पाहत नाहीत. सबकुछ मामला सेटलमेंट या प्रकाराने असले गंभीर प्रकार घडत आहेत.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर ग्रामीण विकास मंत्र्यांनी कडक कारवाई करावी, त्यांना बडतर्फ करावे अशी मागणी संतप्त नागरिकांनी केलेली आहे. त्याचबरोबर तक्रारी दाखल होऊन सुद्धा मलिदा घेऊन प्रकरण मिटविण्याचे प्रकार पंचायत समितीमध्ये व जिल्हा परिषद सांगलीमध्ये वारंवार घडत असतात. त्याबाबतचे तक्रारदार देखील आमच्याकडे पुराव्यानिशी आहेत. नराधम शिक्षकावर कारवाई होणार का अशी शंका तक्रारदार व्यक्त करीत आहेत. या घटनेची तक्रार दाखल करून घेण्याचे काम कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात सुरू आहे. हे प्रकरण मिटविण्यासाठी गट शिक्षण विभागाचे काही अधिकारी प्रयत्नात होते, परंतु संतप्त पालकांनी कोणाचीही काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी शिक्षकाची चांगलीच धुलाई केली. गट शिक्षणाधिकारी वादग्रस्त झालेले असून गोफणे यांच्यावरच कडक कारवाई करावी म्हणजे नराधम शिक्षकावर कारवाई केल्यासारखे होईल अशी प्रतिक्रिया पालकांनी व नागरिकांनी दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.